एक प्रश्न एक गुण. एका संख्येच्या 1/5 पटीतून त्याच संख्येची 1/12 पट वजा केल्यास 28 येतात, तर ती संख्या कोणती? मित्रांनो, परीक्षेत आलेला प्रश्न आहे आणि खूप सोपा आहे. फक्त तुम्हाला याला गणिताच्या फॉर्ममध्ये मांडता आलं पाहिजे, म्हणजे गणिताच्या याच्यात मांडता आलं पाहिजे फक्त, बस. ठीक आहे. बघा, एका संख्येच्या, तर तुम्हाला ती संख्या माहिती आहे का? नाही माहिती आहे आपल्याला, तर गृहीत धरा एक्स आहे. एक्स काय आहे? ही संख्या आहे जी आपल्याला तो म्हणताय एका संख्येच्या, तर एक्स ही संख्या आहे. तर संख्येच्या दिलेला आहे मित्रांनो, च्याचा अर्थ काय झाला मित्रांनो? गुणाकार. ठीक आहे, ही संख्या च्या म्हणजे गुणाकार. काय दिला आहे? 1/5 म्हणजे 1/5. ठीक आहे, च्याचा अर्थ गुणाकार आणि 1/5 दिलेला आहे पटीतून. ठीक आहे, 1/5 पटीतून म्हणजेच गुणाकार झाला. पटीतून त्याच संख्येची 1/12 पट वजा केल्यास, ठीक आहे, त्याच संख्येची, आता हीच संख्या काय? एक्स, तीच संख्या, आणि काय म्हटलेलं आहे? 1/12 पट, म्हणजेच काय झालं बघा परत या संख्येची ची चे च्या म्हणजे काय असते मित्रांनो? गुणाकार. तर काय म्हटलेलं आहे इथे? 1/12. ठीक आहे, पट वजा केल्यास, आता लक्षात घ्या, ही पट काय केली? वजा केली, याच्यातून ही पट वजा केली म्हणजे काय झालं? इथे वजा बाकीचं चिन्ह, समजलं का? एका संख्येच्या 1/5 म्हणजे 1/5 ही पटीतून त्याच संख्येची म्हणजे हीच संख्या, ठीक आहे, ची म्हणजे गुणाकार 1/12, ठीक आहे, पट वजा केल्यास 28 येतात, म्हणजे यांची वजाबाकीचं उत्तर काय आलं पाहिजे मित्रांनो? 28. तर आता हे फक्त इक्वेशन क्रिएट केलं तुम्ही गणित वाचून, आता तुम्हाला हे सॉल्व्ह करता आलं पाहिजे. तर आता हे सॉल्व्ह कसं करायचं मित्रांनो बघा परत, इथे x भागेला 5 आहे वजा x भागेला 12 आहे. मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं मित्रांनो, इथे जर छेद समान नसतील तर तुम्ही छेदला समान करू शकता. ठीक आहे, तर इथे काय करू शकता मित्रांनो, इथे 12 आहे, इथे 5 आहे, तुम्हाला छेद समान करायचे असतील तर काय करावं लागेल, या साईडला पण एखाद्या संख्येने गुणावं लागेल, भागावं लागेल आणि या साईडला पण. बघा दोन्ही संख्यांच्या पाड्यात अशी कोणती संख्या आहे ते Lasavi, दोन्ही संख्यांचा 12 आणि 5 12 5 60, 60 काय मित्रांनो Lasavi. तर तुम्ही काय करू शकता, याला 12ने गुणलं आणि इथे पण 12ने गुणलं. ठीक आहे, आणि इथे 12 आहे ना, याला 60 करायचे, तर 12 गुणिला इथे 5 केलं आणि इथे 12, इथे 1 गुणिला 5 केलं. आता छेद समान झाला बघा, इथे उरला x गुणिला इथे 12 वरती अंशामध्ये भागेला 12 गुणिला 5 किती झाले मित्रांनो, 60 झाले मित्रांनो. बघा ज्या विद्यार्थ्यांना हे गणित जमत नसेल, आपण ऑलरेडी याच्यावरती गणित म्हणजे सॉल्व्ह करून दाखवलेले आहे बाकीचे व्हिडिओजमध्ये, ते तुम्हाला शोधावे लागतील आता. ठीक आहे, इथे 12 गुणिला 5 उत्तर 60 आलं, इथे वजा बाकीचं चिन्ह 5 गुणिला 1 गुणिला x म्हणजे काय झालं मित्रांनो 5x. इथे सुद्धा 12x लिहून टाकू आपण डायरेक्ट, 12x, 12 गुणिला 1 गुणिला x म्हणजे 12x.
5x भागेला 12 गुणिला 5 म्हणजे परत मित्रांनो 60 बरोबर किती आले मित्रांनो 28. बघा परत खाली जो छेद आहे तो समान झाला, तर आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, डायरेक्ट डायरेक्ट वरच्यांची वजाबाकी, कारण की मधात कशाचं चिन्ह होतं वजाबाकीचं, वरच्यांची सरळ सरळ वजाबाकी करायची मित्रांनो आणि छेदामध्ये फक्त 60 लिहून घ्यायचे. ठीक आहे, छेदात 1 60 लिहायचे फक्त. तर 12x वजा 5x किती झाले मित्रांनो, 5 आणि 5 10 2 12 म्हणजे किती आले 7x भागेला 60 बरोबर 28 आले मित्रांनो. तर हे 7 तिकडे गेले तर हे कुठे झाले छेदामध्ये गेले, आणि हे 60 तिकडे गेले तर वरती अंशामध्ये गेले. तर आता काय राहिलं मित्रांनो, x बरोबर 28 भागेला 7 गुणिला 60. तर आता भाग जातो का मित्रांनो, हो जातो, 7 1 7 7 7 चोक 28, तर 4 गुणिला 60 आलं पाहिजे मित्रांनो, 6 6 4 6 चोक 24 आणि हा शून्य जो उरला होता तो जसाच्या तसा, म्हणजे 240 उत्तर आलं पाहिजे मित्रांनो या गणिताचं. ऑप्शन काय आहे ते मित्रांनो, ऑप्शन सी. समजलं का तुम्हाला? हे जर समजलं नसेल तर तुम्हाला त्याच्यासाठी Lasavi मसावीचे गणित बघावं लागतील. तुम्हाला लसावी काढता आला पाहिजे. आपण ऑलरेडी टाकलेला आहे पूर्ण चॅप्टर, जवळपास 2.75 तासाचा कंप्लीट चॅप्टर सुद्धा टाकलेला आहे आपण, ठीक आहे, रिव्हिजनसाठी.